नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. भाजप कार्यकर्ता व भाजप आमदार संजय कुटे यांच्या वाहन चालक पंकज देशमुख मृत्यू प्रकरण सी I D चौकशीच्या मागणीसाठी जिल्ह्यातील सर्वपक्ष शिष्टमंडळ जिल्हा अधिकाऱ्यांच्या भेटीला. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील भाजप कार्यकर्ता व भाजपचे आमदार संजय कुटे यांच्या कार चालकाचा संशयास्पद मृत्यू गेल्या तीन मे रोजी झाला. आता या प्रकरणात वेगळेच वळण लागले असून पंकज देशमुख यांचा मृत्यू हा मृत्यू नसून घातपात असल्याचे त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी म्हटले होते. त्यानुसार या संपूर्ण प्रकरणाची सी I D चौकशी करण्याची मागणी ही सुनीता देशमुख यांनी केली आहे. या अनुषंगाने आज जिल्ह्यातील सर्वपक्ष शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटून सी I D चौकशीची मागणी केली आहे. या शिष्टमंडळात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वाती वाकेकर, ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके, शरद पवार गटाचे प्रसन्नजित पाटील व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बुलढाणा समाचारच्या कॅमेरासमोर यांनी आपली प्रतिक्रिया मांडली आहे.
ताई, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे की माझ्या पतींचा जो तपास आहे तो सीआयडी कडूनच झाला पाहिजे, कारण की त्यांची जी हत्या आहे ते हत्याच झालेली आहे शंभर टक्के. तर निपक्ष पद्धतीने त्यांचा जो तपास झाला पाहिजे.
गेल्या काही दिवसापूर्वी हा तपास उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेला आहे. काय नेमकं याच्यामध्ये अपडेट आहे सर?
एक महिना तर जो आहे तो तपास झालेलाच नाही कुठल्या प्रकारचा, कारण की मी स्वतः जाऊन जे आहे तपासासाठी विनवण्या करून जे आहे ते केलेलं आहे. एक महिन्यापर्यंत हा तपास जो आहे तो स्थगितच होता. त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे डीवायएसपी सर आहेत सुधीर सर, त्यांच्याकडे हा तपास गेलेला आहे आणि त्यांना म्हणजे सुरुवातीपासून याच्यामध्ये गुंतागुंती आहे, त्यांना पण हा तपास आहे तो करण्यासाठी प्रॉब्लेम झाले. त्याच्यामुळे मला जो तपास आहे सीआयडी कडूनच पाहिजे अशी माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना विनंती आहे.
या संदर्भात तुमचा काही कोणावर संशय आहे का किंवा तसं तुम्ही पोलीस अधिकाऱ्याला सांगितले तपास?
ताई, यामध्ये या
तसं मी सांगितलेलं आहे, तो तपासाचा भाग आहे, तपासानंतर समोर येणारच.
किती लोकांवर संशय तुम्ही व्यक्त हे केलेला आहे?
मी दोन तीन जण नाव टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, तपासावरून पुढे येणारच.
त्यांना पोलिसांनी अटक केली आहे?
नाही.
ही जी तुम्ही ज्या तीन चार व्यक्तींची नाव असेल ते राजकीय आहेत का?
आहेत, त्याच्यामध्ये काही राजकीय आहेत, काही त्याच्या वैयक्तिक आहेत.
कशा कुठल्या वादातून ही हत्या झाली असावी, तुम्हाला काय अंदाज? संशय कसा?
यांनी काही दिवसापूर्वी शेती घेतली होती, त्या शेतीवर पण खूप जणांच्या नजरा होत्या, म्हणजे अर्धी खरेदी झाली अर्धी राहिली, त्याच्यातून पण काही वाद उत्पन्न झालेले होते. ते पण.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं एक निवेदन दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे की येणाऱ्या काळात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि मधल्या काही दिवसांपासून हे लक्षात येत आहे की जाणीवपूर्वक सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी हे या सगळ्या निवडणुकांच्या जी काही कार्यपद्धती आहे आणि जी काही त्याची नगरपालिकांची प्रभाग रचना असेल किंवा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं गट ठरवणं किंवा गणांचं क्षेत्र ठरवणं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये राजकीय हस्तक्षेप हा मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि हे लक्षात आल्यामुळे आमची माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आम्ही केलेली आहे की ही सगळी जी काही प्रक्रिया आहे, प्रभाग रचनेची असेल, वार्ड रचनेची असेल किंवा त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणांचं आणि गटांचं क्षेत्र निश्चिती असेल, या सगळ्या रचनेमध्ये कुठल्याही पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप हा होऊ नये. त्याचबरोबर आज या ठिकाणी अनेक नगरपालिकांच्या कार्यक्षेत्रामध्ये असं दिसून येतंय की नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, यांचं त्या ठिकाणी हे राजकीय त्या प्रभावामध्ये येतात आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या प्रभावात येऊन जाणीवपूर्वक जे काही कार्यक्रम हे कुठल्या तरी प्रचारासाठी घेतले जातात, त्या प्रचाराच्या कार्यक्रमांमध्ये या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचाही त्या ठिकाणी वावर असतो. हे अतिशय चुकीचं आहे. अशा पद्धतीने कुठलीही भूमिका ही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून तरी सर्वसामान्य लोकांना अपेक्षित नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी निरपेक्षपणे आणि कुठल्याही राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी न होता काम केलं पाहिजे. या सगळ्या बाबींना घेऊन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना भेटलेलो आहोत.